या शक्तिपीठ महामार्गाच्या अनुषंगानं भूसंपादन अधिकारी संपादन, संपादन प्रक्रियेचा भाग म्हणून वारंवार ग्रामपंचायतला आणि त्या देवळावरती नोटीस शिकवतायत डपकतायत व्यक्तीशी नोटीस मात्र शेतकऱ्यांना दिली जात नाही आणि नोटीस दिल्यानंतर सुद्धा मोजणीसाठीच्या प्रक्रियेला तिसरी वेळ त्यांनी थांबवलेला आहे याचं कारण हे आहे की सरकार ज्या पद्धतीनं ही भूसंपादनाची प्रक्रिया राबवतो आहे या यामध्ये यामध्ये ज्या शेतकऱ्यांची जमीन सरकार संपादित करू इच्छित आहे त्या शेतकऱ्यांना या शक्तीपीठ महामार्गाबद्दलची कुठलीही अधिकृत माहिती ही दिली जात नाही उलट पक्षी ज्या शक्तीपीठ महामार्गांची गरजच मुळात नाही आहे हे केवळ ज्यांची जमीन संपादित होती हे शेतकरीच नाही तर महाराष्ट्रामधले अर्थतज्ज्ञ महाराष्ट्रामधले निसर्गप्रेमी महाराष्ट्रातले पर्यावरण तज्ञ आणि एकूण राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व लोकांचे रिपोर्ट्स आहे की जो रस्ता रत्नागिरी नागपूर अस्तित्वात असताना सुद्धा ज्याचा अठ्ठाश या शक्तीपीठ महामार्गाचा चालवलेला आहे हा अत्यंत चुकीचा आणि सत्तावीस हजार एकर जमीन आणि शहाऐंशी हजार कोटी रुपयाचा चुराडा केवळ उद्योगपती कॉर्पोरेट मित्रांच्या भल्यासाठी आणि सरकारच्या कमिशनपोटी हजारो कोटी रुपयासाठी चाललाय की काय अशा प्रकारची शंका संबंध महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि म्हणून हा रस्ता गरज नसताना बेकायदेशीररित्या पोलिसी बळाचा आणि शासनाचा आणि सरकारचा थक दाखवून संपादनाची प्रक्रिया चुकीच्या पद्धतीनं केली चाललेली आहे याच्या विरोधामध्ये हे शेतकरी पूर्ण ताकदीनं क्षमतेनं एकजूट झालेली आहेत आणि हे धुडकून लावण्यासाठी गावागावामधला शेतकरी शेतकरी बापाचा तरुण मुलगा शेतकरी माऊली हे सगळे ह्या संपादन प्रक्रियेच्या विरोधामध्ये एकवटलेले आहेत आणि त्याचा भाग म्हणून ही टाळाटाळ ताल करत आणि ही एकजूट अशाच पद्धतीनं आणखी खंबीरपणे होऊन सरकारला हा रस्त्याच्या विरोधातला तीव्र लढा लक्षात घेऊन शक्तीपीठ रद्द केला पाहिजे ही मागणी घेऊन हे लोक एकत्र येत आहेत शक्तीपीठ मार्गात येणाऱ्या जी काही भूसंपादनामध्ये जमिनी जाणार त्या शेतकऱ्याला तर शासनाच्या वतीनं डबल टेबल चोबल अशा प्रकारचा जा दिला जाणार आहे असा असताना सुद्धा शेतकऱ्याचा विरोध कशासाठी मुळात सरकार ज्या कायद्यानं ही जमीन संपादित करत आहे हा कायदा जुन्या काईदा समोर करून परंतु दोन हजार तेराला जो कायदा पारित झालेला आहे ज्या कायद्यामध्ये भूसंपादनामध्ये संपादित केलेल्या शेतकऱ्यांना दिला जाणारा मावेजा त्यानंतर त्याला दिल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या सोयीसुविधा त्याची त्याची मूल्यांकन करण्याची पद्धत या बाबी सगळ्या बाजूला सारून नको त्याच जुन्या पुराण्या कायद्याला आधार घेऊन ही संपादन प्रक्रिया करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे मुळात कुठल्याही प्रकारचा असा पैसा सरकार देईल अशा प्रकारची परिस्थिती त्या कायद्यामध्ये नाही आहे फार फार झालं रेडी रेडिरेक्नोरच्या आधारे हे चारपट भाव म्हणजे बैनाम्याची जी किंमत होते त्याच्या चारपट किंवा पाचपट देण्यात येईल अशा प्रकारची परिस्थिती सरकारकडून बोलली जाते आहे परंतु हे सरकार अशा प्रकारचा एक वल्गणा करत आहे शेतकऱ्यांमध्ये अशा प्रकारचा एक भ्रमनिराश करत आहे की कोट्यावधी रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि याच्या लालचेपोटी पोटी शेतकरी देतील परंतु हा डाव शेतकऱ्यांनी आता उधळून लावलेला आहे शक्तीपीठ महामार्ग नसून माझ्या मते हा शक्तीपीठ महामार्ग आहे कारण की आमच्या भागातील परळी मदोगाय तालुक्या या भागातील कुठलाही शेतकरी कसल्याही परिस्थितीत एकही गावकरी आणि शेतकरी हा रस्ता आणि जा जागा मोजू द्यायला तयार नाही तरीही प्रशासन शेतकऱ्या शेतकऱ्यामध्ये फूट पाडून एक एकाला बापेशला या बोलवा असं अशा प्रकारे मोजणी स करण्याचा प्रयत्न करत आहे पण नांदगाव बारज ह्या शेतकऱ्यांनी हा पूर्णपणे प्रशासनाचा नाव उधळून टाकला परंतु प्रशासनाचे अधिकारी आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार होते परंतु अद्याप दुपार झाली तरी अद्याप आले नाहीत आपण सगळे एकजूट थांबला प्रशासनाचे अधिकारी नांदगावपासून आज भारताचा विषय झाला फक्त उडवा उडवीचे उत्तरं देऊन त्यांचं म्हणणं आहे की या शेतकऱ्यांनी त्यांच्या ऑफिसला येऊन त्यांना बोलावं पण शेतकऱ्याचं म्हणणं आहे की त्यांना जी जी बोलायचे ती आमच्या इथं मंदिरावर चावडीवर येऊन पूर्णपणे खुल्या दिलानं प्रशासनानं शेतकऱ्यासोबत चर्चा करावी अशी आमची मागणी One three. मी चिताळ येथील रहिवासी सुशील कुमार प्रकाशराव शिंदे शक्तीपीठ महामार्गामध्ये माझी मी अल्पभूत शेतकरी आहे आणि माझी दोन हेक्टर एक हेक्टर संपादित होत आहे आणि उद्या मी माझा उदारनिर्वाह माझा कुटुंबाचा उदारनिर्वाह हा शेतीवर आहे आणि शेती गेल्यानंतर आमचा उदारनिर्वाह कसा व्हायचा हा एक माझ्याकडं मोठा प्रश्न आहे <coughs> आणि शासनाचं असं आहे की गेल्या चार महिन्यापूर्वी नाफेडमध्ये नाफेडच्या माध्यमातून सोयाबीन खरेदी केलं शासनानं त्यावेळेस शासनाकडे बारदानाला पैसे नव्हते आज रोजी शहाऐंशी हजार कोटी रुपये तुम्ही तरतूद करताय म्हणजे तुमच्या उद्योगपती मित्रांसाठी तुम्ही तरतूद करताय पण शेतकऱ्याला जर त्याचं सोयाबीन तुमच्या हमी भावाप्रमाणे आम्ही तुमच्याकडे नाफेडला आणलं तर बारदानाला पैसे नव्हते शासनाकडे मग शासनानं तुमच्याकडं जर रुपया नसेल तर शहाऐंशी हजार कोटीचा आमच्या माती का लादत आहे शेतकऱ्याचा जर संवाद साधून जर तुमची समस्या दूर केली तर आपण शक्तीपीठ मार्गाला जमीन देणार नाही आमची मुळीच मुळीच आमचं त्याला पाठिंबा नाहीच आणि जर शासनानं सक्तीनं जर आमच्यावर सक्ती करून जर संपादित करत असेल तरी आम्हाला शेवटी आत्महत्या केल्याशिवाय पर्याय उरला नाही आणि आम्ही आत्महत्या करू पण जमीन देणार नाही मी विलास शिवाजीराव देशमुख बाधित शेतकरी भारत माझा गट नंबर तीनशे एकवीस त्यामध्ये आमची जमीन चार एकर सहा गुंठे जात आहे आणि हा प शक्तीपीठ मार्ग हा जनतेला विश्वासात न घेता सरकार जबरदस्तीनं करीत आहे आणि या शक्तीपीठ मार्ग रद्द करण्यासाठी आणि मोजके उद्योगपती जगविण्यासाठी लाखो शेतकरी जे महा महाराष्ट्राचा पोशिंदा आहे त्यांचे घरं उद्ध्वस्त करण्याचं काम हे सरकार करीत आहे आणि मोजणीला आमच्या गावामध्ये गावामध्ये येतो असं त्यांनी आज ता सात तारीख दिली होती यापूर्वी दोन तारखा दिल्या त्या तारखेला शासन या आलं नाही आणि आज आज आज, आज, आज रोजी आम्ही त्यांना भूसंपादन अधिकारी तलाठी यांना फोन केला असता ते उडावडीचे उत्तर देत आहेत आणि त्यांनी गावामध्ये आमच्या शिवारामध्ये चोरून लपून अगर जर मोजणी केली तर आमचा जीव गेला तरी चालेल पण त्यांना आम्ही एक इंच जमीन मोजू देणार नाहीत हे आम्ही आमच्या गा भारत गावकऱ्याच्या वतीनं बिलकुल कडाडून विरोध करून सांगत आहोत आणि दुसरी गोष्ट आज सरकारपासून शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च आहेत या शहाऐंशी हजार कोटीमध्ये महाराष्ट्राचे ग्रामीण भागातले आणि गावातले गल्लोगल्ली रस्ते डांबरीकरण होईल एवढ्या खर्चामध्ये आणि हा एवढा जे शेतकऱ्यावर जो अन्यायाचा जो मार्ग सरकारनं पत्करलेला आहे हे उद्योगपती यांना जगविण्यासाठी आणि त्यांचं एक्सपोर्ट जे आहे चालविण्यासाठी हा धंदा जे आहे उद्योगधंदा चालू केलेला आहे अशा उद्योगधंद्याला आळा घालण्यासाठी आम्ही भारत येथील शेतकरी तनमनाने एकजुटीने हा रस्ता होऊ देणार नाही त्यांनी गोळ्या घातल्या तरी आम्ही त्याचं प्रत्युत्तर जशाच तसे देऊ आणि त्यांनी प्रेमानं जर हा प्रश्न जे आहे जे आहे माघारी घेतला तर त्यांचं आम्ही सरकारचं अभिनंदन करू एवढं सांगून मी हे करतो तर येथील तुकाराम जनार्दन शिंदे माझा गट नंबर दोनशे ब्याण्णव माझ्या या क्षेत्रामध्ये साडेपाच एकर सर्व जमीन बाधित होत आहे आणि माझी उपजीविका जी आहे जी, उप ते त्याच्यावरच आहे आणि ह्या सरकारनं जी हा शक्तीपीठ महामार्ग जी लादलेला आहे बारा जिल्ह्यामध्ये ही शक्तीपीठ महामार्ग नसून ह्या शेतकरी सर्व शेतकऱ्यावर आणीबाणी लादलेली आहे ह्या सरकारनं आपण काल परवास पाहायला असेल की एका आमदाराच्या भाजीमध्ये वरण साधं खराब आलं म्हणून किती हृद्दे फिद्दे मारले इथं त्या मुख्यमंत्र्याला इथं माझी विनंती आहे त्या मं आमदारानं एवढं इथं त्या माणसाला मारलं कर्मचाऱ्याला मारलं तर आमची जमीन जर घेतली तर आम्ही तुम्हाला काय करावं लागेल ह्याचं उत्तर द्यावं इथं मुख्यमंत्र्यांनी इथं आणि तुम्ही आमच्या जमिनी अशी हडपिल्या तर आमच्या आमच्या लेकराबालाने काय खावं काय करावं कुठं राहायचं आम्ही आमची अगोदर सोय लावावी आणि मग ह्या शक्तीपीठ महामार्गाचा निर्णय घ्यावा सरकारनं एवढी माझी देवेंद्र फडणवीस सरकारला विनंती आहे त्यासोबत त्यांच्या त्यांना जी आधार देत आहेत अजितदादा हे सुद्धा तितकेच त्याच्यामध्ये कारणीभूत आहेत त्यांचेच ते साथीदार आहेत आणि जे आमच्या बरोबर जी बैठक लावायला कुठं धनंजय मुंडे तर बैठक लाव इकडं लाव तिकडे लाव असे उडवा उडीचे प्रश्न करू नका म्हणावं त्यांना आणि जे काय आहे ते शेतकऱ्याला नीट समजून सांगा आणि हा मार्ग आम्हाला नकोच आहे ह्या सर्व शेतकऱ्यांनी कुठं जायचं काय करायचं कसं खायचं ह्याची सोय लावावी अगोदर आणि मग शक्तीपीठ महामार्गाचा विषय करावा एकजुटीचा एकाच जिद्द एकाच जिद्द आर्या सरकारचा करायचं निर्दयी सरकारच करायचंय